ग्रेसवेल हॉस्पिटलचे उद्घाटन उलवेनोड येथे माजी मंत्री कपिल पाटील यांच्या शुभहस्ते उद्घाटन करण्यात आले. उद्योजक प्रकाश खोपकर यांनी गोरगरिबांना उपचार मिळावे यासाठी डॉक्टर तेजस खोपकर, डॉक्टर पूर्वा खोपकर यांनी ग्रेसवेल हॉस्पिटलचे भव्य उद्घाटन प्रमुख पाहुण्यांच्या उपस्थितीमध्ये संपन्न. यावेळी उपस्थित असणारे लोकनेते रामशेठ ठाकूर, आमदार भरत गोगावले, काँग्रेस नेते महेंद्र शेठ घरत, अरुण शेठ भगत, YT Deshmukh अधिक मान्यवर मोठ्या संख्येने व डॉक्टर, ग्रामसेवक व सरपंच उपस्थित होते.
माझ्याकडे ॲडिशनल PS असलेले प्रकाश खोपकर यांचे सुपुत्र तेजस खोपकर आणि पूर्वा खोपकर यांनी ग्रेसवेल हे 20 बेडचं हॉस्पिटल उलवा नोडलमध्ये आज सुरू केलेलं आहे. त्याचं उद्घाटन माझ्या हस्ते झालं. कार्यक्रमाचे अध्यक्ष रामशेठ ठाकूर होते. अनेक मान्यवर या कार्यक्रमासाठी उपस्थित होते. निश्चितपणाने या परिसरातील लोकांना आरोग्याच्या सोयी सुविधा स्वस्त दरात आणि चांगल्या देण्याच्यासाठी खोपकर फाउंडेशनच्या माध्यमातून ते सहकार्य करणार आहेत, ही उल्लेखनीय बाब आहे. दवाखाना एखाद्याने हॉस्पिटल उघडलं की ते हॉस्पिटल फार महागडा आहे अशा प्रकारची भावना सर्वसामान्य जनतेच्या मनामध्ये येऊ नये याच्यासाठी ट्रस्टची व्यवस्था आधीच केली. तर सर्वसामान्य माणसाला आपुलकीने हे माझं हॉस्पिटल आहे, मी इथं गेल्यानंतर माझा उपचार कमीत कमी पैशामध्ये चांगल्या पद्धतीचा होईल, अशा प्रकारची भावना माणसाच्या मनामध्ये निश्चितपणाने येईल. मी तेजस खोपकर, पूर्वा खोपकर यांना शुभेच्छा देताना सांगितलेलं आहे की जशी लोकसंख्या ह्या उलवा नोडलची वाढते, 4-4.5 लाख 2 वर्षामध्ये इथली लोकसंख्या होईल, तशी हे 20 बेडचं हॉस्पिटल आहे. येणाऱ्या काळामध्ये हे 200 बेडचं कसं होईल याच्यासाठी त्यांना शुभेच्छा दिलेल्या आहेत. परमेश्वराला प्रार्थना केलेली आहे की त्यांच्या हाताला गुण येऊन येणारा प्रत्येक पेशंट हा चांगल्या स्थितीतून यांच्या हॉस्पिटलमधून सुखरूप घरी जावा, अशा प्रकारच्या शुभेच्छा दिलेल्या आहेत.
मी डॉक्टर पूर्वा खोपकर आहे. मी गायनेकोलॉजिस्ट आहे बाय प्रोफेशन. माझा 8 इयर्सचा एक्सपिरियन्स आहे आणि आम्ही, जसं तुम्हाला माहिती आहे, गायनॅक म्हणजे आपण लेडीज रिलेटेड प्रॉब्लेम मॅक्झिमम बघतो. प्रसूती असून दे, महिनावारी असून दे का काही असून दे, त्याच्यावरती आपण मॅक्झिमम आपल्याला जेवढे चांगले त्यांना सुविधा देता येतील ते आपण या हॉस्पिटलमध्ये प्रयत्न करू कमीत कमी दरात देण्याचे. ते एक झालं. वरतून आपल्याकडे ओटी आपण इथे ठेवली आहे, एक आयसीयू रूम ठेवली आहे, डिलिव्हरी रूम ठेवली आहे, प्लस प्रायव्हसीसाठी स्पेशल रूम्स ठेवले आहेत. हे सगळं आपण पेशंटचं हित मॅक्झिमम आपण त्यांना कसं देऊ शकू या उद्देशाने प्लॅन करून केलेलं आहे. पेशंटचे व्हिजिटिंग कन्सल्टंट डॉक्टर्सही आपण ठेवले आहेत, जसे कार्डिओलॉजिस्ट बोला किंवा सर तर फिजिशियन आहेतच, पण कार्डिओलॉजिस्ट, नंतर मग नेफ्रोलॉजिस्ट, युरोलॉजिस्ट हे सगळेही आपल्याकडे व्हिजिटिंग आपण ठेवलेले आहेत.
सर, काय सांगाल की आज आपल्या हॉस्पिटलचं उद्घाटन झालेलं आहे, कशा प्रकारे आपण नागरिकांची सुविधा या ठिकाणी हॉस्पिटलमधून करणार आहात?
हे हॉस्पिटल चालू करण्यामागचं सगळ्यात पहिलं उद्देश हे होतं की कुठे ना कुठे आमच्या आईवडिलांची एक इच्छा होती की बाबा मुलांनी थोडंसं मोठं व्हावं, त्यांचं स्वतःचं काहीतरी पायावरती उभं राहून त्यांनी एक छोटंसं हॉस्पिटल उभं राहावं आणि त्या दिशेने आम्ही घेतलेला हा पहिला स्टोन आहे. आम्हाला सोशल सेवेचं पण मनामध्ये होतं, त्याच्यामुळे आम्ही इथून जवळपास एक जासई म्हणून एक जागा आहे, तिथे जिजामाता हॉस्पिटल आहे. ट्रस्टतर्फे आम्ही ते चालवण्यात घेतो आहे. त्याच्यामध्ये गव्हर्नमेंट रिलेटेड जेवढ्या स्कीम्स आहेत त्या लवकरात लवकर चालू करून आम्हाला तिथे सेवा द्यायच्या आहेत. हे जे हॉस्पिटल आहे ग्रेसवेल हॉस्पिटल उलवे, याच्यामध्ये आम्ही इथे जे काही पेशंट आहेत त्यांना कॉर्पोरेट हॉस्पिटलमध्ये परवडत नाही, पण त्यांना थोडाफार चांगल्या सुविधा पाहिजे. ज्यांच्याकडे मेडिक्लेमच्या फॅसिलिटीज आहेत, ज्यांच्याकडे मेडिक्लेम आहे त्यांना मेडिक्लेम थ्रू त्यांना जे काय त्यांची ट्रीटमेंट आहे ती करायची आहे, त्यांच्यासाठी सुद्धा आम्ही इथे सेवा दिलेली आहे. स्पेशल रूम्स त्यांच्यासाठी काढलेल्या आहेत, जेणेकरून त्यांना अपोलोसारखी ॲटलिस्ट सर्व्हिस भेटेल, ट्रीटमेंट भेटेल आणि ते पण त्यांच्या पॉकेटला परवडणारे असणार आहे. आमच्या इथे बरेचसे व्हिजिटिंग फिजिशियन्स, व्हिजिटिंग सर्जन्स असणार आहेत. त्याच्यामुळे कुठल्याही प्रकारचा प्रॉब्लेम, भले तो सर्जरी रिलेटेड असेल, मेडिसिन रिलेटेड असेल, त्याला ट्रीट करण्याची क्षमता या हॉस्पिटलमध्ये असेल, आमचा हा हेतू आहे.
नक्कीच सर, नेते
नेते मंडळींना इन्व्हाइट करण्याचं प्रमुख कारण हे होतं की त्यांचे कुठे ना कुठे आमच्या परिवाराशी संबंध पारिवारिक दृष्टीने असतील, त्याच्या जे आलेले आहेत त्यांचे आशीर्वाद घेण्यासाठी आम्ही त्यांना बोलवलेलं आणि त्यांच्या मार्फत इकडे आशीर्वाद घेण्यासाठी आम्ही त्यांना बोलवलेलं आणि त्यांच्या मार्फत इकडची जी जनता आहे, त्यांचे जे फॉलोअर्स आहेत, त्यांच्यापर्यंत एक मेसेज पोहोचवण्यासाठी आम्ही त्यांना इथे इन्व्हाइट केलेलं आणि त्यांनी प्रत्येकाने येऊन आम्हाला खूप शुभेच्छा दिल्यात पुढील वाटचालीसाठी. आणि एवढं पण त्यांनी सांगितलंय की बाबा, सामाजिक सेवेची जाण ही नेहमी ठेवून पुढे कार्य करावं. त्याच्यामुळे आमच्या मनामध्ये सुरुवातीपासून आहे आणि आम्ही ते अजून उलट त्याच्यामध्ये थोडंसं कॉन्फिडन्स झालं होतं की बाबा, एवढ्या मोठ्या लोकांचा जर आपल्याला सपोर्ट असेल सामाजिक सेवेसाठी, तर आपण नक्कीच करू शकतो. इथे आलेल्या लोकांना जसं त्यांनी सांगितलेलं की बाबा, कुठलाही पेशंट किती गरीब असो, त्याला सेवा ही एकच लेवलची असली पाहिजे, भले तो खूप जास्त श्रीमंत असेल किंवा खूप जास्त गरीब असेल, त्याला जेवढ्या रेटमध्ये परवडत असेल तेवढं त्यांनी ते द्यावं. त्याच्याबद्दल आम्ही कुठेही काही त्यांच्यामध्ये त्यांना जसं जमेल तसं आम्ही त्यांना सेवा देण्याचा प्रयत्न करणार आहोत.
काल या ठिकाणी कुठले कुठले डॉक्टर हॉस्पिटलमध्ये असतात?
या ठिकाणी मी स्वतः फिजिशियन, मॅडम गायनेकोलॉजिस्ट आहेत, सर्जन आहेत, पेडियाट्रिशियन आहेत, ॲनेस्थेटिस्ट आहेत, ऑर्थोपेडिक सर्जन आहेत, न्यूरोलॉजिस्ट आहेत, न्यूरोसर्जन आहेत, युरोलॉजिस्ट, नेफ्रोलॉजिस्ट, डर्मॅटोलॉजिस्ट आणि हिमॅटोलॉजिस्ट अशी वास्ट सेवा आम्ही देण्याचा प्रयत्न करतो. ते पण त्यांना परवडणार आहे रेटमध्ये.